नमस्कार. सोमवारच्या दिवशी उपवास सोडवायला ह्या भाज्या मी बनवलेल्या होत्या. त्या दिवशी मला सोमवारी व्हिडिओ अपलोड करायला नाही जमलं, तर मी आज हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर सोमवारी प्रत्येकाच्या घरी भाज्या बनतात. कमी वेळामध्ये ह्या भाज्या मी कशा बनवते त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एकदम झटपट बनवलेलं जेवण आहे, अगदी कमी वेळात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी मी इथे सगळ्या भाज्या पहिल्या व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहे. तर गवार आहे, आळूची पानं आहेत, इथे 2 कारली घेतलेली आहे, पाव किलो इथे भेंडी मी चांगली धुवून कापून घेतलेली आहे आणि इथे मेथीची एक जुडी भाजी घेतलेली आहे. तर सगळ्या भाज्या आधी चिरून घेतल्या, साफ करून घेतल्या की आपल्याला बिलकुल वेळ लागत नाही. आता भाज्या बाजूला ठेवते आणि सगळ्यात आधी डाळ भाताचा कुकर लावून घेते. तर डाळ इथे तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ आहे आणि 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. तर स्वच्छ धुवून घेतलं, तांदळामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे भातासाठी. बाकी डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकायची सवय मला नाही आहे, तर मी नंतर सगळं फोडणीमध्ये टाकून देते. तर आता कुकर लावून घ्यायचा आणि कुकरच्या 3 ते 4 मी इथे शिट्ट्या काढून घेणार आहे. का आता कुकर होत आहे तोपर्यंत पटकन अशी कणिक मळून घ्यायची. इथे कणिक घेतली, त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून पटकन असं याचा गोळा तयार करून घ्यायचा. थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपातीचं पीठ आपण सगळ्यात लास्टला चपात्या बनवणार आहोत, तर म्हणजे चपात्याचं पीठ कडक होत नाही. आता ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि भिजत ठेवून द्यायचं. आता पीठ तयार झालेलं आहे. इथे मेथीची भाजी मी धुवून ठेवलेली आहे, खूप माती होती मेथीच्या भाजीला. आता मिरच्याच घालायच्या आहे, आपल्याला कुठलेही जेवणामध्ये मसाले वापरायचे नाहीये. आणि कांदा लसूण मी श्रावणामध्ये खात नाही, सोमवारच्या दिवशी तर बिलकुल जेवणामध्ये घालत नाही. तर फक्त मिरचीचं वाटण करून घेतलं. इथे कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल, जिरं, हिरवी मिरची जी वाटून घेतली होती ती 1 चमचा आणि गवार टाकून द्यायची. तर गवार एकदम चांगली अशी मी 5 मिनटं परतून घेतलेली आहे. गवार परतून घ्यायची चांगली, म्हणजे ती खायला छान लागते. तर 5 मिनटं गवार परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं. मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेतली आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाव पेला इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गवारीला शिजू द्यायचं. आता गवारी मी बाजूच्या गॅसवरती ठेवून दिली आणि इकडे मी आता पॅन तापत ठेवलं, त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये कापलेली भेंडी टाकून घ्यायची. भेंडीचा पूर्ण चिकटपणा जाईपर्यंत भेंडी याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. पाहू शकता कलरही चेंज झाला भेंडीचा आणि भेंडी एकदम सुटसुटीत झालेली आहे. आता यामध्ये मिरची आपल्याला मिक्स करायची आहे. भेंडी थोडीशी साईडला करून घ्यायची आणि मध्ये त्याच्यामध्ये मिरची 1 चमचा वाटून घेतलेली टाकून घेतलेली आहे. एकदम चांगली मिरची याच्यामध्ये परतून घ्यायची आणि लगेच भेंडीमध्ये मिक्स करून टाकायची. बिलकुल त्याला वेगळा तडका बिडका करत बसायचं नाही, वेळ बिलकुल इथं वेस्ट करायचा नाही आपल्याला.
मिरची परतून झाल्याच्या नंतर मीठ टाकून घ्यायचं आणि आपली मस्त भेंडी परतून द्यायची 5 ते 10 मिनटं. मस्त आपली भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत झाली, तिला बिलकुल चिकटपणा नाही आहे. आता भेंडी बनवून झालेली आहे. त्याच पॅनमध्ये मला कारलं बनवायचं आहे. तर कारलं कापायचं राहून गेलं होतं. तर असे मीडियम साईजचे हे कारले आहे, याचे 3 भाग करून घेतले आणि आता त्याला उभे बोटांसारखे असे उभे कापून घ्यायचे आहे. असं कारलं नक्की करून बघा, खूप छान लागतं खायला. कारले कापून झाली का त्याला थोडंसं अर्धा चमचा इतकं मीठ चोळून घ्यायचं, म्हणजे कारले खाताना बिलकुल कडू लागत नाहीये. आणि इकडे गवारही आपली तयार झालेली आहे. तर आता गवार मी काढून घेते एका भांड्यामध्ये. गवार काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी आता मेथीची भाजी बनवून घेते. भांडी बिलकुल जास्त खराब करायची नाहीये, आपलं आहे तेवढ्याच भांड्यांमध्ये थोडंसं बनवून घेतलं आहे मी सगळं जेवण. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं टाकलं, वाटलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आणि इथे मी 15 ते 20 मिनिटापूर्वी मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती डाळ मी इथे टाकून घेत आहे. डाळ कढईमध्ये टाकून घ्यायची आणि तेलावरती चांगली परतून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये डाळ व्यवस्थित शिजली जाते. डाळ परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये मेथीची भाजी टाकून घ्यायची आणि मेथीच्या भाजीला लगेच मीठ वगैरे घालायचं नाहीये, कारण की भाजी खूप जास्त दिसते, आपल्याकडून मिठाचा अंदाज पण फसतो, पण त्यामुळे मी कधीही असं मीठ घालत नाही. भाजी चांगली परतून घ्यायची, एकदम भाजी खाली बसली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. लगेच मी 2 चमचे इथे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि आता व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची. आणि आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. बिलकुल झाकण ठेवत नाही मी भाजीवर. भाजीवरती झाकण ठेवलं की भाजीचा कलर बदलतो आणि नाही झाकण ठेवलं तर भाजीचा कलर आहे असाच मस्त हिरवागार राहतो. तर आपली भाजी अशी तयार झाली मेथीची, पाहू शकता. आता कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि घट्ट अशी कारली पिळून घ्यायची. इथे पॅनमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं टाकलं, हिरव्या मिरच्या 2 ते 3 कापून टाकलेल्या आहे, अशा उभ्या कापून टाकायच्या. त्यानंतर लाल मिरची पावडर, धना पावडर, इथे मी धना पावडरही वापरली होती. एडिटिंगमध्ये व्हिडिओ तिथे स्किप झालेला आहे. तर मी मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर टाकून परतून घेतल्याच्या नंतर लगेच कारलं घालून घ्यायचं. कारलं 5 मिनटं परतून द्यायचं आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचं, मीठ टाकायचं आणि इथे मिक्स करून मी त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवलं की कारलं लगेच शिजलं जातं 5 मिनिटामध्ये. तर आता 5 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि अजून 2 ते 3 मिनिटं कारलं मस्त असं परतून घेतलं. आता कारलं झाल्याच्या नंतर बाजूला ठेवून दिलं आणि आता इथे आळूची पानं घेतलेली आहे. तर आज मी आळूची वडी बनवत नाहीये.
आळूची वडी बनवायला आता मला जरासं उशीर झाला होता, तर आता त्याला बेसन पीठ लावायचं, मग त्याला स्टीम करायचं, त्यापेक्षा असा शॉर्टकट मार्ग मी केलेला आहे. तर आता मी इथे ही पाने अशी उभी याला सुरीने कापून घेतलीत आणि एकदम अशी बारीक बारीक कापून घ्यायची, कारण की आपण याची आज भजी बनवतोय. मी आळूच्या पानांची मुटकी बनवणार होते. तर आता आळूची पानं मी इथे भांड्यामध्ये काढून घेतली. सगळी पानं कापून झाल्याच्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, आपण जी मिरची वाटून घेतली होती हिरवी मिरची ती टाकून घेतलेली आहे आणि 2.5 चमचे तीळ टाकले आहे, सफेद तीळ, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर इथं बोटांवरती लिंबू पिळून घेतलं का त्याच्या बिया याच्यामध्ये गळत नाहीत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेते. मला इथे आज मुटकी बनवायची होती, तर नंतर मी पीठ कालवल्याच्या नंतर मला असं वाटलं की आता मुटकी ही कधी स्टीम होणार, तर मी पटकन तेलामध्ये भजी सोडून घेतली आणि मस्त अशी याची भजी बनवली. भजी इतकी छान कुरकुरीत झाली होती याची. याच्यामध्ये आता मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे बेसन पिठाने, कारण याला स्टिकी आलं म्हणजे एकदम चिकटपणा आलेला नाहीये, त्यामुळे याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकून घेतलं. तांदळाचं पीठ टाकल्याच्या नंतर याला एकदम चांगलं मिक्स करून घेतलं आणि मिक्स केल्याच्या नंतर याला एकदम छान असा चिकटपणा आला आहे. तर मला ते पीठ पाहून असं वाटलं की भजी बनवली तर एकदम भारी बनतील, तर मग मी याची भजी बनवून घेतली आणि एवढे कुरकुरीत याची भजी तयार झाली होती, मस्त लागले. नक्की तयार करून तुम्ही करून बघा. तर ते कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये भजी सोडून घेतली आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस कमी करायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपण ही भजी तळून घ्यायची चांगली कुरकुरीत होईपर्यंत. तर इथे भजी आपली बनवून झालेली आहे. खूप छान याची भजी बनली आहेत, मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तर आता भजी तयार झाली आहे आणि आता मी इथे खीर बनवण्यासाठी कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं तेल टाकून घेते, सॉरी 2 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तर तूप छान असं गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. तर इथे मी काजू, बदाम आणि किसमिस हे ड्रायफ्रूट भाजून घेते. आपल्या इच्छेप्रमाणे आपण कुठलेही इथे ड्रायफ्रूट वापरले तरीही चालतात. ड्रायफ्रूट काढून झाल्याच्या नंतर थोडेसे शेवया आहेत, छोट्या एकदम पातळ बारीक शेवया असतात, त्या मी इथे टाकून घेतलेल्या आहे. शेवया चांगल्या परतल्या की लगेच त्याच्यामध्ये उकळलेलं दूध घालून घ्यायचं, म्हणजे लगेच खीरही तयार होते. खीर बनायला टाइम लागत नाही.
सगळे साईडनी लागलेल्या शेवया मिक्स करून घ्यायच्या आणि गरम दूध घातल्यामुळे लगेच खिरीला उकळी आली. तर शेवयाच्या खिरीला खूप जास्त म्हणजे पातळ करायची गरज नसते, ती थंड झाल्यावर आपोआपच घट्ट होते. तर याला 1 ते 2 उकळ्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आणि थोडीशी वेलची पावडर घालून घेतली. आता यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. साखर एकदम चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा. तर आता खीरही आपली इथे मस्त अशी तयार झालेली आहे. आता डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे भात आपला तयार झालेला आहे. कुकर थंड झाल्यावर मी कुकर खोलून घेतला. आता डाळीला मी इथे फेटून घेते. थोडीशी डाळ एकदम छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आणि इथे मी डाळीला आता फोडणी देताना व्हिडिओ दाखवला नाही, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता. इथे डाळही माझी तयार झाली आहे. केळीच्या पानं इथे मी 2 पानं आणली होती नैवेद्य भरण्यासाठी. तर इथे मस्त असं केळीचं पान धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि याच्यावरती असा नैवेद्य मी भरून घेतलेला आहे देवाला दाखवण्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.